माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी Harish Adawale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक निरोप समारंभ भाषण पाहणार आहोत. आजचा जो निरोप समारंभाचा विषय आहे तो सेवानिवृत्त महिलेचे भावपूर्ण मनोगत. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण भाषणांच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या या विषयाला सुरुवात करूया. आजच्या या सेवानिवृत्ती सदिच्छा सोहळ्याच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, कार्यक्रमाला उपस्थित असलेले कर्तृत्ववान प्रमुख पाहुणे, माझे सर्व नातेवाईक, माझा परिवार, मित्रमंडळी तसेच माझ्या सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, आजच्या या निरोप समारंभ सोहळ्यात काय बोलावे हेच सुचेनासे झाले आहे. शब्द पसार झाले आहेत, मन भरून आले आहे. डोळ्यासमोरून गेल्या 25-30 वर्षाची मालिका जात आहे. त्यामुळं अशा अवघडलेल्या वेळी काय बोलू, कसे बोलू असा प्रश्न माझ्यासमोर आहे. एका सामान्य कुटुंबात माझा जन्म झाला. खूप हलाखीच्या परिस्थितीत शिक्षण पूर्ण केले. मनात प्रचंड आशा होती, डोळ्यात स्वप्न होते. मात्र महिलांनी शिक्षण घेणे त्यावेळी फार अवघड होते. स्त्री शिक्षणाबाबत तेव्हा समाजाचा आजच्यासारखा दृष्टिकोन नव्हता. छोट्या छोट्या मुलींची लग्न व्हायची, त्यांचं तर जीवन पाहून वेदना व्हायच्या. आपल्यालाही असंच जगावं लागणार असं वाटून मन अस्वस्थ व्हायचं. पण त्या आईवडिलांचे कोटी कोटी उपकार ज्यांनी शिक्षण पूर्ण करण्यासाठी बळ दिलं. पण त्यांच्याही मनात त्यावेळी प्रचंड भीती होती, कारण उच्च शिक्षित मुलींबरोबर लग्न करायला मुलं तयार नसायची. त्यामुळे जेमतेम ग्रॅज्युएशन झाल्यानंतर आईवडिलांनी लग्न लावून दिलं. पुढे प्रपंच, मुलं बाळं या सर्व गोष्टी करता शिक्षण आणि नोकरीचं क्षितिज खुणावत राहायचं आणि तळमळीने प्रयत्न, अभ्यास करून नोकरी मिळवली. मात्र नोकरीनंतर पुन्हा वेगळ्या समस्या. कुटुंब आणि काम सांभाळत कसरत करायची. ते दिवस आजच्यासारखे नव्हते. आज वर्किंग वुमेन्सना थोडंसं समजून घेतलं जातं, पण त्यावेळी समाजाची, कुटुंबाची भूमिका तेवढीशी पोषक आणि पूरक नव्हती. पण तेही दिवस गेले. जीवनात सुखदुःखाचे अनेक प्रसंग आले. बंधू भगिनींनो, आयुष्याच्या या प्रवासात नोकरीच्या माध्यमातून अनेक स्वप्न पूर्ण करता आली, अनेकांच्या स्वप्नांना रंग भरता आले. त्यामुळे नोकरी, सेवा माझ्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे.
त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. त्याचबरोबर जिथे मी काम करते तेथील माझे सर्व सहकारीसुद्धा माझ्यासाठी माझ्या परिवाराचाच एक भाग आहेत. या नोकरीच्या काळात रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ नाती लाभली. हा माझा कार्यालयीन परिवार माझ्या अनेक सुखदुःखात धावून आला. माझ्या पडत्या काळात माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. मला मानसिक आर्थिक बळ दिले. त्यांच्या उपकारातून मी कधीच उतराई होऊ शकत नाही. इथल्या प्रत्येकाशी एक आपुलकीचं आपलेपणाचं नातं आहे. त्या सर्वांना सोडून जाणे, 20-25 वर्ष एक चाकुरीबद्ध जीवन जगून एकाएकी असे निवृत्त होणे ही माझ्यासाठी फार अवघड गोष्ट आहे. पण हे वास्तव आहे आणि ते मला स्वीकारावंच लागणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांचा निरोप घेताना अनावधानाने कोणाचे मन दुखावले असेल तर आपण मोठ्या मनाने आई ताई समजून मला माफ कराल अशी अपेक्षा करते. बंधू भगिनींनो, आपण सर्वांनी तर मला माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यात खूप छान साथ दिली, माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलात. असाच स्नेह कायम असावा ही अपेक्षा करते. बंधू भगिनींनो, आज तुमच्यापासून दूर जाताना तुमच्या सहवासाची, या वास्तूची खूप सवय झालेली आहे. त्यामुळे मला तुम्हा सर्वांची खूप आठवण येईल. Really I miss you all. बंधू भगिनींनो, जीवनाच्या वाटेवरती जगत असताना कितीतरी गोष्टी राहून गेल्या. नोकरी, घर, मुलांचे शिक्षण, मुलांची लग्न या सगळ्या गोष्टी पार पाडत असताना रिटायरमेंट कधी आली ते कळलेच नाही. आता मला माझ्या परिवाराला एक विनंती करायची आहे. जीवनाच्या आजपर्यंतच्या या प्रवासात नोकरी करत असताना एक चाकोरीबद्ध जीवन मी जगले. आता मला नकळत व्याधीही जडल्या आहेत. एक चाकोरीबद्ध जीवन जगल्याने कदाचित स्वभावात काही दोष नक्कीच असू शकतात. तेव्हा आपण सर्वजण मला समजून घ्याल व आयुष्याची ही दुसरी इनिंग, आयुष्याची सोनेरी संध्याकाळ गोड कराल हीच अपेक्षा करते. म्हणून उर्वरित आयुष्याचे काही नियोजन केले आहे. आता नव्या इनिंगची नवी दमदार सुरुवात करायची आहे. ज्यांना वेळ देता आला नाही त्यांना वेळ द्यायचा आहे. थोडंसं मनासारखं जगायचं आहे. बघू काय होतं ते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. अनावधानाने माझ्याकडून जर काही चुकले असेल तर माफ कराल अशी अपेक्षा करते. तुम्हा सर्वांना आणि या वास्तूला प्रणाम करून येथेच थांबते. धन्यवाद.